सोलापूर शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या तपास पथकास सोलापूर शहर परिसरात मोटरसायकल चोरीच्या गुन्हेगारांचा शोध घेत असताना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे समर्थ मोटे, राहणार हिप्परगा, याच्या राहत्या घराच्या पत्रा कंपाऊंडमध्ये नंबर प्लेट नसलेल्या चोरीच्या मोटरसायकली लावलेल्या असून सदर मोटरसायकली विक्रीसाठी तो ग्राहक बघत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे समर्थ प्रकाश मोटे, वय 23, राहणार घर नंबर 78, बाकळेनगर, हिप्परगा, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नंबर प्लेट नसलेल्या 3 मोटरसायकली जप्त केल्या. सदरच्या 3 मोटरसायकलपैकी सोलापूर शहरातील 2 तसेच फलटण जिल्हा सातारा येथून 1 अशा 3 मोटरसायकली चोरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आरोपी नामे सचिन विलास गायकवाड, वय 40, व्यवसाय मजुरी, राहणार प्लॉट नंबर 80, रामवाडी, हम्पिया मस्जिदीच्या पाठीमागे, सोलापूर हा नंबर प्लेट नसलेली युनिकॉर्न मोटरसायकल चालवत असताना रामवाडी रेल्वे बोगद्याजवळ मिळून आला. त्याच्याकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता सदरची मोटरसायकल कुमठा नाका सोलापूर येथून चोरी केल्याचे कबुली दिली. याबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान संहिता कलम 379 प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल क्रमांक MH 13 AE 5728, किंमत 50,000 रुपये ही वर नमूद आरोपीच्या ताब्यात मिळून आल्याने सदरचा गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच दिनांक 18 मे 2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या तपास पथकातील पोलीस हवालदार वाजिद पटेल यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम चोरीच्या 3 मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या घरासमोरच्या मोकळ्या मैदानात उभा आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे भवानीपेठ श्रीशैलनगर येथील सहस्रार्जुन प्रशालेच्या पाठीमागील एका झोपडपट्टीतील घरासमोर काटेरी झुडपाच्या ठिकाणी सापळा रचून आरोपी नामे उमेश कट्टप्पा वरगंटी, वय 28, राहणार वैदवाडी, प्रियांका चौक, भवानीपेठ, सोलापूर यास ताब्यात घेतले. दरम्यान 18 मे 2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा सोमोरे यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार राजकुमार पवार व विनोद राजपूत यांना मिळालेल्या बातमीवरून नेताजी सुभाषचंद्र बोस उद्यान, न्यू बादशापेठ, सोलापूर येथे सापळा लावून रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे संजय शंकर जाधव, वय 40, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3, विठ्ठल मंदिराजवळ, सोलापूर यास त्याच्या ताब्यातील नंबर प्लेट नसलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे ताब्यातील मोटरसायकलबाबत तपास केला असता सदर मोटरसायकलवरून विजापूर नाका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 379 अन्वये गुन्हा दाखल असल्याने सदरची 10,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करून नमूद गुन्हा उघडकीस आणला आहे. शहर गुन्हे शाखेने मोटरसायकल चोरीचे 8 गुन्हे उघडकीस आणले असून एकूण 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.